जय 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 बाप्पा जय जय जय. जय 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 बाप्पा जय जय जय. जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. जय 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 बाप्पा जय जय जय. विद्या द्यावी बुद्धी द्यावी, विद्या द्यावी बुद्धी द्यावी, द्यावी मज सिद्धी बाप्पा द्यावी मज सिद्धी बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. ज्ञानी करा मला गुणी करा, ज्ञानी करा मला कुणी करा, करा मला धनी बाप्पा करा मला धनी बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. शक्ती द्यावी युक्ती द्यावी, शक्ती द्यावी युक्ती द्यावी, द्यावी मज भक्ती बाप्पा द्यावी मज भक्ती बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. आई बाबांची सेवा करावी, आई बाबांची सेवा करावी, जनसेवा ही मला घडावी, जनसेवा ही मला घडावी, द्यावी मला सिद्धी बाप्पा कृपा करी मजवरी बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय जय बाप्पा जय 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 बाप्पा जय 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 बाप्पा जय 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 बाप्पा जय जय जय. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.